काल रात्री कोम्बिंग ऑपरेशन राबविण्यात आले. या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये तीनशे पोलिसांनी सहभागी होऊन यावेळी ऐंशी गुन्हेगारांची झाडाझडती घेण्यात आली. काल दिनांक आठ मे रोजी रात्री आठ ते अकरा वाजेच्या दरम्यान पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीत फुलेनगर भागात अचानक तीनशे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी मिळून कोम्बिंग ऑपरेशन राबविले. या कारवाईमध्ये परिमंडळ एक मधील सर्व पोलीस ठाणे व गुन्हे शाखेचे अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते. कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान रेकॉर्डवरील ऐंशी गुन्हेगार चेक करून बेचाळीस गुन्हेगारांना चौकशीसाठी ताब्यात घेऊन त्यांना फुलेनगर पोलीस चौकी येथे आणण्यात आले. सर्व गुन्हेगारांची घरझडती देखील घेण्यात आली. अचानकपणे केलेल्या या कारवाईमुळे फुलेनगर परिसरात सर्वत्र पोलीसच पोलीस दिसत होते. यामुळे गुन्हेगारांवर वचक निर्माण होऊन परिसरातील जनतेने समाधान व्यक्त केले. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बडे, पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण, मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे व पोलीस कर्मचाऱ्यांनी केली.
आज नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाणे हद्दीमधील फुलेनगर येथे अचानकपणे कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं. या एरियामधील सर्व गुन्हेगारांना यावेळेस टार्गेट करण्यात आलं. या परिसरामधील राहणारे सुमारे ऐंशी गुन्हेगारांच्या घरझडत्या घेण्यात आल्या, सर्व त्यांच्या घरी जाण्यात आलं आणि या ठिकाणी आढळून आले सापडलेले एकूण बेचाळीस गुन्हेगारांना या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलं. सर्व ताब्यात घेण्यात आलेल्या बेचाळीस गुन्हेगारांना फुलेनगर पोलीस चौकी येथे आणण्यात आलं आणि त्यांची झाडाझडती घेण्यात आली. त्याचबरोबर त्यांचं समुपदेशन देखील करण्यात आलं. या संपूर्ण कारवाईमध्ये परिमंडळ एक मधील सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक, त्यांचे सर्व डीबी स्टाफ, त्याचबरोबर क्राईम ब्रँचचे सर्व अधिकारी व अंमलदार हजर होते आणि बेचाळीस गुन्हेगारांना ताब्यात घेऊन त्यांची खडतरपणे चौकशी करण्यात आलेली आहे. याच याच उद्देशानं आणि तडीपार जे गेलेले आहेत ते शहरामध्ये येऊ नयेत, त्यांच्या एरियामध्ये येऊ नये, त्यासाठी त्यांची अचानक झडती घेण्यात आली, त्यांची अचानक घरं तपासण्यात आले. यानुसार या एरियामधील ऐंशी पेक्षा जास्त गुन्हेगारांची घरं तपासण्यात आले. यामध्ये बरेचशा देखील तडीपार गुन्हेगारांची घरं तपासण्यात आले, परंतु यामध्ये जे आज आढळून आलं त्यामुळे तडीपार कुणीही या ठिकाणी हजर नव्हतं. याच प्रकारे असंच अचानकपणे मोठ्या प्रमाणात इथून पुढे देखील कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात येईल. आजच्या ऑपरेशनमध्ये तीनशे पेक्षा जास्त अधिकारी व अंमलदार सहभागी झाले होते.
Dainik Bhramar, नाशिक.